पुणे-बेंगलोर महामार्गाचं सहापदरीकरणाचं काम सध्या सुरू आहे. या कामाअंतर्गत गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहत ते कणेरी फाट्याला जोडणारा पूल पाडण्यास सुरुवात झाली. या अरुंद पुलामुळे दररोज वाहतुकीची मोठी कोंडी व्हायची. त्यामुळे हा पूल रुंद करण्याची मागणी गोशिमानं केली होती. त्यानुसार आज औद्योगिक वसाहतीत जाण्यासाठी आणि वसाहतीतून बाहेर पडण्यासाठी दोन पूल उभारण्यात येणार आहेत. या नवीन पुलामुळे गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमधील वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न सुटण्याची आशा आहे. पुणे बेंगलोर महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामात काही त्रुटी राहिल्या होत्या. वाढती वाहन संख्या लक्षात घेऊन आता महामार्गाचं सहापदरीकरण होत आहे. त्याअंतर्गत गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीजवळच्या कणेरी फाट्याला जोडणाऱ्या पुलाची नव्यानं बांधणी होणार आहे. जुना पूल अरुंद असल्यानं वारंवार वाहतूक कोंडी व्हायची. त्यामुळे उद्योजकांनी हा पूल नव्यानं बांधण्याची शासनाकडे मागणी केली होती. त्यानुसार गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहत ते कणेरी फाट्याला जोडणारा सध्याचा पूल पाडून त्या ठिकाणी दोन स्वतंत्र पूल होणार आहेत. या कामासाठी जेसीबीच्या साहाय्यानं सध्याचा पूल पाडण्यास सुरुवात झाली. येत्या 15 दिवसात पूल पाडला जाईल आणि त्यानंतर पुढील एक वर्षात नवीन पूल उभारला जाईल. सध्या या मार्गावरील वाहतूक वळवण्यात आली आहे. कागलच्या दिशेनं जाणाऱ्या वाहनांना MIDC फाट्यावरून पुढे जावं लागेल, तर कागलहून Kolhapur च्या दिशेनं येणाऱ्या वाहनांना कणेरी फाट्यावरून पुढे जावं लागणार आहे. पुलाच्या कामामुळे महामार्गावरील वाहतूक संथ गतीनं होतीये. मात्र गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहत ते कणेरी फाटा दरम्यान होणाऱ्या रोजच्या वाहतुकीचा कोंडीचा प्रश्न नवीन पुलामुळे कायमस्वरूपी सुटेल अशी आशा आहे.